नमो नमः. मम नाम ओवी तुषारः पेंढारकर. अहं डोंबिवली नगरे निवसामि. मम विद्यालयस्य नाम विद्यानिकेतन. अहं चतुर्थकक्षायां पठामि. अहं सुभाषितं वदामि. अमन्त्रमक्षरं नास्ति नास्ति मूलमदौषणम् अयोग्य पुरुषो नास्ति योजकस्तत्र दुर्लभः. ह्याचा अर्थ असा आहे की असं कोणतंही जगात असं कोणतंही अक्षर नाही ज्याचा मंत्र होऊ शकत नाही. अशी कोणती वनस्पती नाही जी औषधी नाही. असं कोणतंही व्यक्ती नाही जे संपूर्ण संपूर्ण अयोग्यच वागतो किंवा अयोग्य बोलतो. पण जो याचा योग्य वापर करून घेतो तो मात्र दुर्मिळ असतो. हा दुसरा शुभ हे दुसरं सुभाषित. अतिपरिचयात अवज्ञात संतत गमनात अनादरो भवति मलये बिल्लपुरंद्री चंदन करुकाष्टम इंधनम कुरुते. ह्याचा अर्थ असा आहे की आपण एका माणसाकडे सतत जाऊ, त्यांच्याकडे राहो वगैरे तर आपला अपमान होऊ शकतो. आणि जे मलया पर्वतात जी भिल्ल स्त्री राहते ती ते चंदनाचा वापर चूल पेटवायला वापरते. आपण चंदनाचं छोटूसं लाकूड घेतो आणि त्याला जपून वापरतो. कारण सांगते, कारण ते तिकडे त्या मलया पर्वतात सगळीकडे चंदनाची झाडं आहे, तर त्यांच्याकडे जास्त आहे म्हणून त्यांना कदर नाही. ह्याचा अर्थ असा की आपल्याकडे जेव्हा जास्त गोष्टी असतात, जास्त काय काय असतं, तर आपल्याला त्याची कदर नसते. धन्यवाद.